मालवण राजकोट किल्ला येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना सव्वीस ऑगस्ट रोजी घडली होती. या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पुतळ्याचा ठेकेदार Jaydeep Apte, तांत्रिक सल्लागार डॉक्टर चेतन पाटील या दोघांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील तांत्रिक सल्लागार डॉक्टर चेतन पाटील याला यापूर्वीच अटक करण्यात आली होती, तर Jaydeep Apte हा फरार होता. त्याच्या विरोधात सिंधुदुर्ग पोलिसांनी लुकआउट नोटीसही जारी केली होती. यात काल रात्री मुख्य संशयित आरोपी Jaydeep Apte याला कल्याण येथून त्याच्या राहत्या घरातून पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यानंतर त्याला सिंधुदुर्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले होते. आज सकाळी त्याला मालवण पोलीस ठाणे येथे आणण्यात आले. दुपारी या दोन्ही संशयित आरोपींना मालवण येथील न्यायालयात हजर करण्यात आले. सरकारी पक्ष व संशयित आरोपीच्या वकिलांची बाजू ऐकल्यानंतर न्यायाधीशांनी या दोन्ही संशयित आरोपींना दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.